मी आलो गुजरी बाजारमध्ये. बरेचसे मग काय अं, काय होते की लहानपणीची माझी आठवण इथं एकदम अं, लक्षात आली की लहानपणी मी इथं येत होतो. इथं यायचं कारण कसं की हा एरिया इंदिरा पार्कचा. इंदिरा पार्क मध्ये कोणीतरी शिकलेलं असेल ना तर तुम्ही कमेंट करा नक्कीच. पण अं, या साईडला इंदिरा पार्क होती, जे तुम्हाला आता जे ढिगार लागून दिसते पडलेलं, हा हे इंदिरा पार्कच्या एक्झॅक्ट मागच्या साईडला जर माझ्या पाहता तुम्ही तर माझ्या साईडले दिसते हे मागच्या साईडले वनिता समाज बालक मंदिर यांचा दरवर्षीच एक उपक्रम चालू राहते आणि तो उपक्रम म्हणजे काय आणि कोणता ते मी तुम्हाला आतमध्ये दाखवतो. तर चला माझ्यासोबत. तर आपण आलो आहे वनिता समाज बालक मंदिर या ठिकाणी. तुम्ही माझे अ, पाहू शकता की दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा इथं कार्यक्रम चालू आहे. आणि आतमध्ये जर आपण आलो तर पाहतो की इथं महिला मंडळ भजन वगैरे करत आहेत. पूर्ण सर्व महिला मंडळ इथं भजन करतात. समोर अ, फोटो आहे. अ, जे आपले अ, वनिता समाज बालक मंदिराचे जे अध्यक्ष आहेत त्या मॅडम आपल्या सोबत आहेत. मला सांगा मॅडम की हा कार्यक्रम दरवर्षी करता तुम्ही, हे तर आता मला माहीतच पडलं, पण आण- आणखी कोणकोणते उपक्रम होतात आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला काय काय करायचं आहे आणि पुढे कोणते कार्यक्रम राहतील अजून?
आम्ही तर भरपूर उपक्रम केलेले आहेत लहान मुलांचे, म्हणजे गॅदरिंग वगैरे, पंधरा ऑगस्टचे कार्यक्रम सर्वच करतो आम्ही. आणि लहान मुलांचे ते रोज असतात, त्याच्यातही आम्ही हे करतच राहतो. उन्हाळी शिबिर घेतलेले आहेत आम्ही, त्याच्यात ह्या मॅडम होत्या, अजून त्या दुसऱ्या मॅडम होत्या आमच्या तिथं बसलेल्या आहेत त्या, म्हणजे तीन चार जणी होतोच आम्ही. त्या एक महिनाभर आम्ही उन्हाळ्यात शिबिर घेतलेलं आहे. हा.
या कार्यक्रमाचं म्हणजे अ, कसं करत असता तुम्ही? म्हणजे आज सकाळपासून राहते की नवरात्र पूर्ण नवरात्र आठ दिवस तुम्ही नऊ दिवस करत?
नाही नाही, हे आम्ही आजचाच कार्यक्रम ठेवला अष्टमीचा भजनाचा. हो हो.
मग आपल्या अ, आपल्या या बालक मंदिरामध्ये किती मुलं आहेत आणि कुठ कुठून येत असलेले मुलं आहेत हे?
हे मुलं सर्व इथलेच आहेत. अं, लहान म्हणजे खालच्या स्तरातले मुलं आहेत, गरिबीतले ते मुलं आहेत, म्हणजे परि- हे फीज पण देऊ नाही शकत असे मुलं आहेत. ज्यां- त्यांना आम्ही कपडे आमच्याचकडनं, त्यांना पुस्तकं आहेत. अ- आणि ते म्हणजे त्यांची अशी परिस्थिती नाही आहे, कोणी येते कोणी येत नाही. ऍडमिशन तर आमच्या म्हणजे फोर्टी एट आहेत, पण जवळजवळ आता दहा पंधरा येऊनच नाहीत राहिले, कारण कोणाची फीस भरायची ताकद नाही राहत कोणी. आम्ही तरी मग त्यांना सवलत देतो, ठीक आहे बा वर्षभर द्या, असं असं चालू आहे आमचं हे. हो.
म्हणजे अं, मॅडमनं सांगितलं त्या प्रकारे त्यांचं सामाजिक कार्यच चालू आहे.
हो.
पण अं, कसं आजच्या कार्यक्रमाच्या दिवशी काय काय करत असता तुम्ही?
आज आम्ही फक्त त्या अं, म्हणजे यांचं भजन ठेवलेलं आहे महिला मंडळचं, आणि आमचे जे सदस्य वगैरे आहेत, सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष हे जे आहेत, सचिव वगैरे, ह्या सचिव आहेत, ह्या सचिव आहेत. आणि तर ह्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आता यांचा नाश्ता वगैरे हे झालं की हा आपापल्या घरी जाते, आरती वगैरे झाली की बस. याच्या व्यतिरिक्त कारण लहान मुलांचा आम्ही आता उद्या घेऊ कार्यक्रम त्यांचा, म्हणजे हा.
उद्या कोणत्या प्रकारचा कार्यक्रम राहील?
जसं की अं, नवरात्रात नऊ हे दुर्गा वगैरे बनवून येतात की नाही, हे कार्यक्रम आम्ही पोळ्याचा कार्यक्रम घेतला होता ह्याच्या आधी, म्हणजे आहेत आमच्याजवळ फोटो वगैरे सगळे काढलेले. पण आमची परिस्थिती अशी आहे की इथपर्यंत पाऊस असते काय, या ग्राउंडचं पाणी पूर्ण इथे भरते, आम्हाला मुलं कडेवर घेऊन इथे आणावं लागतात, अशी परिस्थिती आहे. हे सर्व गळते कारण हे एकोणीसशे छप्पन मधली बिल्डिंग आहे. आम्हाला कुठलं अनुदान नाही आहे, काही नाही आहे. तर आतापर्यंतही घेतलं नाही संस्थेनं, कोण दिलंही नाही आहे, त्याच्यामुळे ते चालू आहे आमचं हळूहळू. हा, आणि हे जे झालेलं आहे बिल्डिंग इथे आपल्या परेड ग्राउंडवर, तर यांचा आम्हाला जरासा त्रासच आहे. हो, हे आम्हाला काही पुढे नाही सरकू देऊन राहिले. हो, तर आम्ही भेटलोय आपले आमदार, माननीय आमदार तायडे यांना भेटलो आम्ही, तर त्यांनी ते आमच्या इथं कामात लक्ष घालतो, आम्ही करून राहिलो असं आम्हाला ते आश्वासन देऊन राहिले आहे. आम्हालाही वाटते की आता काय वर्षही व्हायचं तर त्यांना करून राहिले, करतील आपलं, अशी आशा आहे आम, बाकी काही नाही. हो.
बालकांना सांभाळणारी एक मॅडम आहे. मॅडम, आज हा कार्यक्रम आहे, उद्यापासून परत अं, म- मॅडमनी सांगितलं की उद्यापासून अं, दुर्गादेवी येणार आहेत आपल्या इथं, नऊ रंगाच्या नऊ दुर्गादेवी. काय सांगाल याबद्दल?
अ, कसं आहे सर, आजकाल अ, जे कॉन्व्हेंट म्हणा किंवा इंग्लिश मीडियम म्हणा, हे एवढे वाढलेले आहेत, त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन वाढलेली आहे. आणि आपण जे आहे ते महाराष्ट्रातले लोक, विदर्भातले लोक म्हणा किंवा भारतातले लोक, भारताची जी संस्कृती आहे ती सगळी लोप पावत चाललेली आहे. आमचा उद्देश असा आहे वनिता समाजच्या वतीने की जे मुलांना इंग्लिश न म्हणजे इंग्लिश कमी आणि आपली मराठी संस्कृती काय आहे, आपले मराठी सण काय आहेत, आपलं कल्चर काय आहे, आईवडिलांना आपण कसं वागलं पाहिजे, आईवडिलांचा आदर कसा केला पाहिजे, हे जास्तीत जास्त या मुलांना मिळालं पाहिजे असा या म्हणजे समाजाचा उद्देश आहे. कारण कसं आहे, जे इंग्लिश मीडियम मधले मुलं आहे ना, त्यांना संस्कार हा शब्द कळतच नाही, तर ते संस्कार झाले पाहिजे. आणि सणवार काय असतात हे लोप पावत चाललेले आहेत, ते या मुलांना माहिती झालं पाहिजे की आपलं नेमकं सण काय असतात, त्याचा उद्देश काय असतो, त्याच्या मागचं कारण काय आहे, ते आम्ही यातून करण्याचा प्रयत्न करतोय.
इथले कार्यक्रम तर आतमध्ये पाहिलंच आपण, कारण इथं आल्यानंतर मला माझ्या लहानपणाची आठवण आली. इथे इथं इंदिरा पार्क होतं, त्याच्यानंतर हे वनिता समाज बालक मंदिर आहे. आता मॅडमनी सांगितलं त्या प्रकारे ते खूप अ, जुनं आहे आणि इकडून मॅडमनं पण सांगितलं आपल्याला आपली संस्कृती हे कायम राहिली पाहिजे. आणि त्यातला एक पॉइंट माझ्या लक्षात आला की मॅडमनं सांगितलं की हे जे जागा आहेत इथून समोर जे पाहिलं आपण ते माझ्या अं, मी दाखवतो का हे समोर जे जागा आहे हे दुकानं बांधलेलं आहे नगर परिषदनं. त्यानंतर त्या मॅडमचं म्हणणं असं होतं की हे जागा जेव्हा वर्षानुवर्षे यांच्या ताब्यात होती आणि रजिस्टर हे जागा आहे आणि हे जागा इथून नाही तर समोरपर्यंत होती, मोजणी करत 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 इथपर्यंत आली ते. पण हे जर कधी एका स- पालक मंदिरासाठी बालक मंदिरासाठी जर कधी हे जागा रिझर्व्ह राहत असेल तर हरकत काय आहे. आणि दुसरं म्हणजे त्यांनी सांगितलं की माननीय आमदार आपल्या अचलपूरचे माननीय आमदार प्रवीणजी तायडे यांना त्यांनी सांगितलं आणि मी पण माझ्या माध्यमातून प्रवीणजी तायडे यांना सांगू इच्छितो की संस्कृती आपली जपणं हे खूप गरजेची गरजेची आहे. आणि महत्वाचं म्हणजे हे कोणते इंग्लिश मीडियम शाळा किंवा असं काही नाही आहे. तुम्ही सुद्धा आमदार साहेब याकडे लक्ष द्या, यांची मदत करा, आपल्या माध्यमातून होते, कारण की आपण लोकनेते आहात आणि याच माध्यमातून तुम्ही निवडून आलेले आहे, तुम्ही काहीतरी करताल करसाल.